Warud तालुक्यातील एकदरा येथील ग्रामपंचायतीच्या हद्दीत येणाऱ्या वार्ड क्रमांक एक मध्ये सोमवार चौक ते होळी चौक या गल्लीमध्ये गेल्या सहा महिन्यांपासून नाल्यांमध्ये कुठेतरी पाईप लिकेज असल्यामुळे या नाल्यांमधून गटार पाणी वाहत असते आणि तेच पाणी लिकेज पाईपलाईनमधून बऱ्याच घराच्या नळ कलेक्शनमधून नागरिकांना मिळते. याविषयीची माहिती ग्रामपंचायतीमधील अधिकारी व पदाधिकाऱ्यांना बऱ्याच वेळा लेखी व तोंडी स्वरूपात दिल्या गेली. त्यानुसार त्यांनी पाहणी सुद्धा केली. आता थोड्याच दिवसात जलजीवन मिशन माध्यमातून नवीन पाईपलाईन टाकून देतो अशा प्रकारचे उत्तरे गेल्या सहा महिन्यांपासून मिळत आहे, परंतु अजूनपर्यंत त्याकरिता कोणतीच उपाययोजना केली गेली नाहीत. वरून दवंडीच्या माध्यमातून आपल्या घराच्या आजूबाजूला परिसर स्वच्छ ठेवून भांड्यांमध्ये पाणी साठवून ठेवू नये, त्यापासून डेंग्यू, मलेरिया यांसारख्या भयानक साथ रोगांपासून आपला बचाव करावा असेही बोलले जाते. परंतु गेल्या सहा महिन्यांपासून होत असलेल्या गढूळ पाणी पुरवठा व गावातील नाल्यांमध्ये वाहत असलेले सांडपाणी यापासून होणारी दुर्गंधी व मच्छरांचा प्रकोप वाढलेला आहे. तरी गेल्या दोन अडीच वर्षापासून फवारणी करण्यात आली नाही. हा ग्रामपंचायतीचा हलगर्जीपणा दिसून येत असल्याने नागरिकांच्या आरोग्याला ग्रहण लागले की काय, नागरिकांच्या आरोग्याची दखल घेणार तरी कोण, असे राहुल गायधने, प्रवीण मांडे, प्रशांत मांडे, घनश्याम कोल्हे, प्रवीण बाळबुद्धे, सदाशिव वाडबुद्धे, प्रभाकर सातपुते, निलेश थेटे, मधुकर बेलखेडे, नितीन शेंबेकर, पुष्पा बेलखडे, सीता सातपुते आदी बऱ्याच नागरिकांकडून बोलल्या जात आहे. Vidarbha news bureau, Warud.